मंद्रुप येथे पात्र लाभार्थी महिलांना लाभ देण्यासाठी मोफत शिबिराचे आयोजन. राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेत महिलांना दरमहा पंधराशे रुपये शासनाच्या वतीने दिले जाणार आहेत. या योजनेचा मंद्रुप गावातील जास्तीत जास्त पात्र महिलांना लाभ होण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य सुरेश टेळे यांच्या वतीने नेहरू सभागृहात नोंदणी शिबिर संपन्न झाले. मंद्रुपचे सरपंच अनिता कोरे यांनी उपस्थित महिला वर्गाला योजनेबाबत सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमास सुरेश पाटील, हर्षवर्धन देशमुख, ग्रामपंचायत सदस्य शिवपुत्र जोडमोठे, सुनील वनमाने, रमेश वाघमोडे, जगन्नाथ खरात यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामपंचायत कर्मचारी, लाभार्थी महिला आदी उपस्थित होते.
अ, सर्वांना नमस्कार. मी हर्षवर्धन राजेश देशमुख, अ, नेहरू चौक येथून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत आज या ठिकाणी आमचे मेंबर सुरेश शेळे यां अ, यांच्या पुढाकाराने ह्या उपक्रम आम्ही इकडे रा राबवला आहे. तरी आजकालच्या ज्या खर्चा या वाढलेल्या आहेत, तरी त्या भगिनींना एक हातभार लागावा यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या सरकारकडनं राबविण्यात आलेली आहे. तर या योजनेचा जास्तीत जास्त महिला भगिनींना अ, लाभ घ्यावा ही एक सगळ्यांना मी आपल्या मार् मार्फत मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.